गोया में चले जाओ, गोया के बाद एक नंदी पड़ेगी, वो नंदी कूद जाओ, कूदने के बाद एक गेल आएगी, वो टंगी हुई रहेगी, उसमें टंग जाओ, टंगने के बाद एक खक्कर का पेड़ आएगा, वहां जाओ, वहां के बाद एक झोरा पड़ेगा, बस सामने मकान. आता एवढं सांगितल्यानंतर काहीच कळलं नाही आम्हाला. मग असं सांगितलं, मैया जी कुछ समझ में नहीं आ रहा, हिंदी में बात करो. तो हिंदी में तो बात करी. म्हटलं नाही मैया जी, थोडी हमारी हिंदी में बात करो. मग समजावून मागायचं, तिलाच घेऊन जायचं. फडकी काय आहे? तर फडकी म्हणजे एक फाटक, की घर आणि त्याच्या शेताच्या मधलं फाटक. तर फडकीतून जा म्हणजे फाटकातून जा. मग फाटकातून गेलं. म्हटलं पीसी पडेगी म्हणजे काय? तर गव्हाचं शेत म्हणजे पीसी, गव्हाच्या शेतातून गेलं. गेल पडेगी म्हणजे पाऊल वाट, गेल में से चले जाओ. गेल के बाद गोया पडेगा, गोया पडेगा म्हणजे गाडी वाट, वाट मोठी झाली आता. गोयाच्या नंतर पडेगी नंदी, नंदी पडेगी म्हणजे नदी, पडेगी म्हणजे आहे. उसको कूद जाओ म्हणजे ती पार करा. सामने एक गेल टंगी हुई मिलेगी म्हणजे ती समोरची पायवाट डोंगरावर गेली, टंगी हुई म्हणजे वर गेली आहे, वो पार करो. खक्कर का पेड़ आएगा म्हणजे पळसाचं झाड, और एक झोरा पडेगा म्हणजे एक झरा असेल. उसके बाद में चलो. मग आम्ही असा अभ्यासच केला, म्हणजे रस्त्याने जाताना मी बाबांना मग सगळं त्याच्यावर पाठ झालं. आणि मग पुढे आम्हीच विचारायचो, मग या आगे झोरा कब पडेगा, मग या गेल कब पडेगी. मग त्यांना आम्ही त्यांचे वाटायला लागलो. अशी भाषेची छान मजा आहे. त्यांचं जे काय संस्कृती आहे, त्यांची संस्कृती वेगळी आहे, आपली खूप वेगळी आहे. त्यांचे ड्रेस वेगळे आहेत. झाडीमध्ये जिथे आहे कपडेच नाही आहेत, त्याच्यामुळे ते उघड्या वागड्या असतात. ज्यांची दृष्टी जशी असेल तसं त्याला कळतं काय लोक आहेत उघड्या वागड्या राहतात, त्यांची मजबुरी आहे. इकडचं परकर पोलकं आहे, त्याच्यावरती काही आहे, साड्या आहेत, डोक्यावरून पदर आहेत. पण सगळ्या ठिकाणी एकसारखं आहे की अगत्य खूप आहे. आणि त्याच्यापुढे तुम्ही काहीही कितीही पैसे होता ते तुम्हाला इथे नाही येऊ शकत. त्याचा अनुभव जर घ्यायचा असेल तर आपल्याला तिकडेच जावं लागेल. आता अमरकंटकहून आपण परतीचा प्रवास सुरू करतोय. ओंकारेश्वरापासून समुद्र महाराजांपर्यंत गेलो, ते अंतर होतं 600 किलोमीटर. समुद्र महाराज ते अमरकंटक दुसऱ्या बाजूचं अंतर होतं 1500 किलोमीटर. आणि आता अमरकंटक ते पुन्हा ओंकारेश्वरचं अंतर आहे 900 किलोमीटर. 900 किलोमीटरमध्ये आता जे काही घडणार आहे ते आपण पुढे ऐकूया. पुन्हा इकडच्या बाजूला दिंडोरी, मंडला, जबलपूर, तिलवारा घाट, भेडा घाट, सगळं ह्या तटाचं त्या तटाला पुन्हा तसंच. आता इथेही अनेक आश्रम लागले. असं सगळं करता करता एक मानेगाव म्हणून गाव लागलं. त्या गावामध्ये घरगुती असे लोक होते, त्यांचं किराणा दुकान. ते लोक रस्त्यावरती उभे राहिले. त्यांना आधीच कळालेलं होतं की आम्ही येतोय म्हणून. कोणीतरी सांगतात, प्रत्येक जण असं पुढचे परिक्रमावासी दिसले की विचारतं मागे कोई मूर्ती है क्या, मग ते सांगतात की हा हमारे साथ थे, त्या पिछड गए. तसे ते उभे होते. आम्ही गेलो, म्हणे मैयाजी घरात थांबा. म्हटलं घरात थांबायचा नियम नाही. नाही नाही थांबा तुम्ही, आजच्या दिवस थांबा.
दिवस म्हणजे काय, रात्रच झालेली आहे. त्यांच्या घरी आपण थांबलो. आपल्याला त्यावेळेला कल्पना येत नाही की आपल्यामध्ये स्पंदन वैराग्याची किती आलेली असतात. ती दुसऱ्याला जाणवली की मग आपल्याला जाणवतात. मी आणि बाबा दोघंही थांबलो. रात्रीची जेवणं झाली, गप्पा टप्पा झाल्या, कोण कुठले काय सगळं झालं. ती किराणा दुकानदाराची जी बायको होती ती अतिशय काटकसरी होती. नवीनच लग्न झालेलं होतं, दागदागिन्यांचा खूप सोस होता. तिने रात्री एक पेटी काढून आणली छोटी आणि म्हणे, मैयाजी हे बघा माझे दागदागिने, हे मी केले, हे अशी मी काटकसर केली, मी तसं केलं, आता हे केलं, पुन्हा मी ते करणार आहे. तिच्या अंगावर भरपूर दागिने होते. मग सहज तिने विचारलं की मैयाजी तुम्ही काहीच नाही घातलं, असं वैराग्य कधी येतो म्हणे. मग तुला काय करायचं, आता तर तुझं लग्न झालं, जेव्हा यायचं तेव्हा ते आपोआप येतं म्हटलं, ते असं आणून येत नाही. काय नाही बोलली, तिने तो डबा ठेवून दिला. रात्री झोपली. पहाटे 4:30ला उठून घरातलं सगळं आवरून केशरी साडी नेसून अंगावरचे सगळे दागदागिने उतरवून सकाळी परिक्रमेलाही आमच्या पुढे मला यायचं. मला रात्रीतून असं झालं, मला रात्र झोप लागलेली नाही, मला तुमच्यावर यायचं. म्हटलं अगं तुझा नवरा मारेल. मग त्या नवऱ्याने सांगितलं हिचा हट्ट जर एवढा असेल तर तुमच्यावर थोडे अंतर घेऊन जाईल. ती मुलगी पायात चप्पल न घालता आमच्यावर 8 किलोमीटर पुढे एक गाव आहे तिथपर्यंत आली. तिथेही तिचा हट्ट, खाणं नाही पिणं नाही, काहीही तिने बरोबर घेतलेलं नाही. म्हणजे मी घरी नाही जाणार परतून, आता मला परिक्रमाच करायची, जेवढी होईल तेवढी मला करायचीच. तिची खूप समजूत घातली. परतीच्या एका बसमध्ये तिला बसवलं, ती घरी गेली. त्याच्यानंतर पुन्हा कानाला खडा की कोणाच्या घरी राहायचं नाही, इतके त्याचे इफेक्ट होतात. पुढे असं निघता निघता फत्तेगड म्हणून वगैरे एक गाव येतं, तिथे पण एक 4.5-5 वर्षाची मुलगी असेल. तिने काय बघितलं, काय असं गेल्या जन्मीच आपलं काहीतरी असू शकतं. एका पिशवीत एक फ्रॉक घातला ना आमच्या शेजारी येऊन बसते. बस आगे मैं आपके साथ रहूंगी. छोटी मुलगी है, बोलायला अगदी चुणचुणीत. मैं भिक्षा करूंगी मैया, मैं सब मांग के लाऊंगी मैया, लेकिन तेरे साथ ही रहूंगी. ठीक आहे, रात्रभर राहिली. पहाटे तिला झोपून आम्ही 4:30लाच घराच्या बाहेर, की रडारडी नको उगीच. तर असं होतं, याचा अनुभव घेता आपल्याला हळूहळू वाईट पण वाटतं, आनंद पण होतो. असं करताना आपण पुढे आता जो काय प्रवास करतो त्याच्यामध्ये अश्वत्थामाबद्दल आपल्याला फार आत्तापर्यंत सगळ्यांनाच असतं, उत्सुकता असते. तर मागे मागे जे जे लोक आपल्याला भेटत गेले त्याच्यातल्या एका मैयाने आम्हाला एक बाटली भरून तेल दिलं होतं. खरं म्हणजे परिक्रमेमध्ये आपण तेल खात नाही, तिने गोड तेलच दिलं होतं आणि सांगितलं होतं की बघा कधी काही कमी पडलं तर असू द्या. ठेवली होती आम्ही बाटली. मनात एक इच्छा होती की अश्वत्थामाने आपल्याला कधीतरी मागावं, असं खूप लोकांचं मागितलेलं ऐकलं होतं, म्हणून ती बाटली ठेवली ती जपून. आता चालता चालता एका टेकडीवरती एक टाटंबरी बाबा म्हणून आहे. टाटंबरी म्हणजे एक पोतं नेसणारा, त्याच्यावर कपडे नाही, एक छोटं पोतं लावतो. तर वरती टेकडीवरती तो उभा होता, आम्ही खालून चाललेलो. त्याने आवाज दिला, मैयाजी ऊपर आ जाओ. म्हटलं नाही बाबा अभी तो निकले है, अभी नहीं आ रहे. तर तो दुसऱ्या बाजूने उतरला टेकडीच्या, म्हणाला नाही ऊपर तो आना ही पडेगा. ठीक आहे, गेलो, नको मन मोडायला ह्याचं.
गेलो तर तिथे अगदी वेड्यासारखा, अतिशय विचित्र, म्हणजे दिसायला अजागळ आणि असा घाणेरडा पागल माणूस थोडक्यात असा होता. त्याने दुरून बघितला आम्हाला टेकडी चढताना आणि पळत आला, माझ्या पायाला मिठी मारून म्हणाला की मैया जी कितने दिनों के बाद मिली हो, मुझे कन्हैया कह दे, मैं तेरा कन्हैया हूँ. असे वेडे लोक रस्त्यात खूप भेटतात. ठीक आहे म्हटलं, कन्हैया उठ. त्याला उठवलं, नेलं. टाटंबरी बाबा आणि तो असे दोघंच तिथे आहे टेकडीवरती, बाकी साहित्य काही नाही आहे. आणि कसं पिंपळाचं झाड आहे, त्याचा पार आहे, तिथे आम्हाला बसायला सांगितलं. पूजापाठ सुरू झाली. मैया मैं आपके लिए चाय बनाता हूँ. आता मला असं वाटलं की भातुकलीचा खेळ आहे बाय, मैं ये बनाता हूँ, मैं वो बनाता, साधन तर काही नाही याच्याकडे. तरी त्यांनी काळा चहा आणून दिला. आता हळूहळू आपल्याला ह्या दृश्याची पण सवय होते, यांच्याकडे सिद्धी असतात ते आपल्याला माहिती. आता चहा पिऊन झाला, मग तो स्वयंपाक तयार करायला लागला. मैयाजी भोजन प्रसादी बनातो. म्हटलं आता किती उशीर करशील, मला पुढे जाऊ दे. नाही नाही, मेरे हात के खाके जाऊ. 3 दगड मांडले गेले, चूल पेटवल्या गेली, एक असं ॲल्युमिनियमचं तपेलं असं ठेवलं, हांडी, आणि त्याच्यावरती इकडनं तिकडनं काय त्याने झाडपाला गोळा केला माहिती नाही, म्हणजे आपल्या डोळ्यादेखत गोळा केला, तो त्याच्यात टाकला, त्याच्यात पाणी टाकलं, ती भाजी शिजत होती. आता आपल्या समोर केल्यामुळे आपल्याला ते दिसतंय, ठीक आहे ती काहीतरी होईल. म्हणजे मैयाजी इतनी बढिया सब्जी बनाता हो की देखो, काहीही त्याच्यात त्याने घातलेलं नाही. ती उकळली थोडा वेळ, नंतर त्यांनी कणिक भिजवली. असा त्या झाडाच्या मागे जायचा, काहीतरी आणायचा, पण माहिती होतं आपल्याला आता की हे बघण्यासारखं काही नाही आता याच्यात. त्यांनी त्याच्या 6 पोळ्या केल्या तिथेच. त्यानंतर चला मैयाजी भोजन प्रसादी कर लेते. म्हटलं अरे 6 केल्या तू, आएंगे ना और परिक्रमावासी आने वाले हैं. आम्हा दोघांना त्यांनी वाढलं. अशीच पानं गोळा करायची, पळसाची घे कशाची पण घे. त्याच्यावर त्यांनी मला पोळ्या वाढायला तो सुरुवात करणार, म्हणजे मैयाजी थोडी सब्जी गरम कर लेता असं म्हणून त्यांनी ती सब्जी गरम करायला ठेवली. मी त्याच्या शेजारीच बसलेली अजून, आणि ते ढवळताना ती सब्जी सांडली, तर ते पातेल्याच्या पातेलं पूर्ण त्या चुलीत उलटं झालं, खाली सगळं सांडलं. त्यांनी हाताने पातेलं असंच्या असं उचललं, पूर्ण रिकामं. पण आता हा पुन्हा ते करण्यात वेळ वाया घालवणार. म्हटलं बेटा हमारे पास गुड़ है, चल गुड़ के साथ रोटी दे दे, सब्जी नहीं तो. बोले किसने कहा सब्जी नहीं है, बैठो तो सही, सब्जी परोसता है की नहीं देखो. त्यांनी ते रिकामं पातेलं आमच्या समोर आणलंय. आणि खरंच मजा की आम्हा दोघांना वाढेपर्यंत अजून दोघं जण आले परिक्रमावासी, त्यांची त्यांना एक एक रोटी, ती एक रोटी म्हणजे खूप मोठी होऊन जाते आपल्याला. आणि सगळ्या चौघांनाही व्यवस्थित त्या पातेल्यातून भाजी वाढलं त्यांनी, जी मगाशी केली होती. मी त्याच्याकडे, तो माझ्याकडे, कारण पूर्ण सांडलेली भाजी मी बघितली आहे, तिथे काहीही दुसरं नाही, त्यांनी भाजी केली नाही, फक्त पातेलं सरळ केलेलं होतं. त्याच्यातून त्यांनी आम्हाला भाजी वाढली. आणि मेरे लिए और बाबा के लिए भी बचा के रखी है, चिंता मत करो. 6 जणांची भाजी त्याच्यात. जेवण झालं, मैया मत जाना, फिर कब मिलेंगे, मैया मत जाना, करता करता साधारणपणे सूर्य डोक्यावरती आला. म्हटलं अरे आता पुढे जाता येत नाही, किती ऊन झालं आणि काय त्याचे रूप बदललं असेल. आता ते 2 परिक्रमावासी जेवणारे निघून गेले. तो टाटंबरी बाबा, मी आणि आमचे बाबा.
आणि एकदम धावत आला बाबांपाशी, असा गडबडा लोळा लागला, जल्दी से तेल दे देना, बस उसकी आस है मुझे, सिर्फ जल्दी से तेल दे देना. आपल्या बाबांनी त्याला तेल दिलं. नंतरचं बघण्यासारखं नव्हतं आपल्याला, म्हणजे त्याचा जो आवेग आहे, त्याचा जो त्रास आहे, आपण जे म्हणतो की अश्वत्थामा खरोखर अस्वस्थ आहे, तर ते आपल्याला बघण्यासारखं नाही, त्याची अस्वस्थता. आम्ही आपलं तेल दिलं, नमस्कार केला त्याला आणि तिथून निघालं. असा अश्वत्थामा शक्यतो कोणाला भेटू नये, म्हणजे आपल्याला खूप आनंद झाला तर ठीक आहे. त्याच्यामुळे जे जे लोक असं पुढे विचारतात अश्वत्थामा भेटला का, म्हटलं प्रसंग सांगते, भेटला का ते तुमचं तुम्ही ठरवा, मलाही नाही ठरवता येते. पण त्याची ती भाजी करण्याची पद्धत, त्याचा तो गलिच्छ अवतार, मग आम्हाला कळालं की पागल आपण आहोत, पागल ते नाही आहेत. असे असंख्य पागल पागल लोक भेटत जातात आपल्याला, आपण शहाणं शहाणं होत जातो. आता संसारातल्या गोष्टी आपल्याला सोडवत नाहीत. मी खूप लहानपणी गजानन महाराजांची पोथी वाचली होती, त्याच्यामधला एक प्रसंग खूप लक्षात ठेवला होता की त्याच्यात असं दिलेलं आहे की गजानन महाराजांना काही भक्तमंडळी ओंकारेश्वराला घेऊन दर्शनासाठी नेण्याचा आग्रह करतात. गजानन महाराज म्हणतात बघा तिथे गेल्यानंतर काहीतरी अडचण येऊ शकते, काहीतरी संकट येईल, त्याने आलं तर बघून घेऊ नंतर. सगळे भक्तमंडळी आणि गजानन महाराज जातात, होडीत बसतात, पार करायला जातात. होडीला एक छिद्र पडतं, होडी बुडायला लागते. सगळे भक्त म्हणतात की महाराज आता रक्षण करा. ते म्हणतात मी काय रक्षण करणार आहे, जी बुडवते तिची प्रार्थना करा. भक्तमंडळी तिची प्रार्थना करतात, म्हणतात Narmade Har Narmade Har. खालून एक हात लागतो, किनाऱ्याला नाव येते, जी कोणी असते हात लावणारी ती समोर येते, हिरव्यागार नऊवारीमध्ये, केस मोकळे सोडलेले, पूर्ण भिजलेली आहे. ती गजानन महाराजांना नमस्कार करते आणि जायला लागते. तरी भक्तमंडळी म्हणतात की बाई तुम्ही पूर्ण ओल्या झाल्या आहात, आम्ही तुम्हाला कोरडं नेसायला देतो. ते म्हणते की अरे ओल्याचाच माझा सराव आहे, मी ओंकार कोळ्याची कन्या, नर्मदा माझं नाव, ओले त्याचा सराव. आणि म्हणून ती निघून जाते. पुन्हा भक्तमंडळी विचारतात की महाराज कोण होती ती? म्हणे अरे तिने एवढं सांगितलं ना की ती ओंकार कोळ्याची कन्या, नर्मदा तिचं नाव. हा प्रसंग मी लक्षात ठेवला होता की म्हणजे नर्मदा माई प्रत्यक्ष दर्शन देते. आणि हा लक्षात ठेवल्यानंतर जेव्हा जेव्हा तिचं असं दर्शनाचं योग मला ते आठवायचं की गजानन महाराजांना तिने दर्शन दिलंय म्हणजे आपल्याला. आता आपण चिडी संगमाकडे जायला निघालोय, पुढे मांडू लागतं, बाज बहादर आणि रुपमतीचं. तर मांडू असा एक मोठा पहाड आहे, तो उतरायला लागतो. तर जाताना आपण रस्त्यामध्ये थोडा एक 5-7 किलोमीटरचा प्रवास आहे, तो जात असताना बाबा थोडे पुढे चालले होते. संध्याकाळची वेळ होती, पाठीमागे मी चालले होते. बाबा पुढे गेल्यानंतर एक म्हातारी आली, गोरीपान म्हातारी, दोन नातवंडांना धरून चालली होती. तिने आवाज दिला, मैयाजी रुक जा, नर्मदे हर. थांबले मी, बघितलं माझ्याकडे खूप रडायला लागले, खूप म्हणजे अशी ओक्साबोक्सी. तर काही कळेना मला काय झालं. म्हणे समोर चालला त्याला बोलव बाबाजीला इकडे. परत मी यांना बोलवलं, म्हटलं या माई बोलवते. काय झालं? म्हणे की किती तुम्ही भाग्यवान आहात दोघं जण, योग्य वेळेला संसार सोडलात आणि आपल्यासाठी काय हवं ते करायला निघालात. माझं असं झालं नाही म्हणे, माझा नवरा जो आहे आणि आम्हाला एकुलता एक मुलगा, त्याचीही दोन नातवंड.
शेतीवाडी भरपूर. आता संसार सगळा सुरू झाला, मुलाच्या स्वाधीन केला, मुलाला मुलं झाली. माझी खूप इच्छा आहे की आपण Narmada Parikrama करावी. नवऱ्याला सांगितलं आपण जाऊया. म्हणजे थांब ही मुलं थोडी मोठी होते, थांब ही मुलं थोडी मोठी होते, एकटा आपला मुलगा काय शेतीवाडी करणार, अजून नाही अजून नाही, करता करता बरेच दिवस गेले. शेवटी एक दिवशी रात्री नवरा गेला. सकाळ झाली, काय जी काय असतात ती सगळी कर्म करून झाली. त्याच्यानंतर 6 महिन्यांनी नवऱ्याच्या फोटोला आता हारही घातले जात नाही. हे मी बघते. शेतीवाडी व्यवस्थित चालू आहे, जगराहाटी जशी आहे तशीच चालली आहे. बाबा तुझ्या वाचून इथे काहीही अडलेलं नाही, फक्त जाताना तू रिकामा गेलास. मग मी बसने परिक्रमा केली, आणि कारण आता मला नेणार कोण, केली. पण मला सारखं वाईट वाटतं. अशी जोडी बघितली की माझ्या नवऱ्याच्या आठवणी किती गुंता संसारात, रात्रीतून तो गेला तर कोणाला फरक पडला का? तर तुझ्या नवऱ्याने तू हे एक बरं केलं बाई की वेळीच सुटलात. बाबांनी आम्ही नमस्कार केला, छान वाटलं, भारवल्यासारखं झालं की खरंच माणसाला योग्य वेळ सुटता यायला हवं. पुढे आपण आता जातोय मान नावाची नदी, ती पार केल्यानंतर पलीकडे जे जायचं आहे ते चिडी संगम येतो. आम्ही दोघं जण निघालो. आता पूर्ण संध्याकाळ व्हायला आलेली आहे. आणखीन मान नदीमध्ये आता आपण पाय ठेवणार, 3-4 किलोमीटरच्या पूर्ण ते ह्याच्यात प्रदेशात अजिबात लोकवस्ती नाही आहे, एकही माणूस दिसेना. आणि मान नदीतले जे गोटे आहेत ते एकदम असे गुळगुळीत, समोर बघितल्यानंतर काही फारसा अंदाज येत नाही. म्हणून मी आता पाय ठेवणार एवढ्यात पलीकडच्या तीरावर आवाज आला की मैयाजी रुक जाना, आना नाही. तो माणूस समोर एक दिसतोय. थांबलो आम्ही. तो माणूस ते प्रवाहातून आला, त्याने हात धरला माझा, बाबांचा हात धरायला लागला. बाबा म्हणे की तिचा धरा, तिला घेऊन चला. त्याने असं बकोटच धरलं माझं, माझं सामानही त्यानेच घेतलं आणि तरातरा ओढत ओढत तो घेऊन जायला लागला. आता त्या दगडांवर पाय ठेवला की ते उलटे पालटे व्हायला लागले. त्या नदीला इतकी भयानक ओढ होती की इथे पाय ठेवला तर आपण कुठल्या कुठे जाऊ. यांनी धरलं होतं म्हणून ठीक आहे, चाललोय आम्ही नदीतून. करता करता गळ्यापर्यंत पाणी आलं. त्यांनी हात घट्ट धरलेला, माझे पाय खालून सुटून गेलेले, कारण मला पोहता वगैरे काही येत नाही. लटपट लटपट व्हायला लागलं. मी म्हटलं बाबा तू आम्हाला वाचवायला आला होतास का बुडवायला आला होतास? तो म्हणाला की समोर बघा. पुढचा पाय ठेवला तर किनारा लागलेला होता, पाणी सरसर ओसरायला लागलं, पूर्ण ओले चिंब झालो आम्ही. दोघं जण बाहेर आलो, त्याला समोर उभं केलं, नमस्कार केला. म्हटलं बाबा तुझं नाव काय? तर तो म्हणाला माझं नाव ओंकार कोळी. आणि खूप आनंद झाला की ज्या ओंकार कोळ्याची कन्या गजानन महाराजांना भेटली होती, आपल्याला ओंकार कोळ्याने दर्शन दिलं. इतकं छान वाटलं. तुकाराम महाराजांचं जे गाणं आहे तुकाराम महाराजांवरती केलेलं की आली कुठून ती कानी टाळ, त्याच्यामध्ये असं आहे की इंद्रायणीच्या पाण्यात शहारले अंग अंग, मन झाले ओले चिंब, जैसे भिजले अभंग. खरोखर काहीही राहत नाही आपल्या मनात, कुठलीच भावना नाही, निर्विचार, ते दर्शनाचं सुख आहे. तसं करत करत आपण आता चाललोय, अजून आपण चिडी संगमकडे चाललेलो आहे. हे भारावलेले असताना रात्री आम्ही एका मंदिरात थांबलोय. आणखीन असं उंचावरती मंदिर आहे, एकट आहे. आता आपल्याला कुठली सुखसुविधा नाही, कारण की आपला पुढचा प्रवास जो आहे तो अंधारात होणार होता, म्हणून आज आता आपल्याला जेवायलाही काही नसणार आहे. फक्त कमंडल भरून पाणी घेतलंय आणि वरती मंदिरात जाऊन बसलं. लोकवस्ती नाही, काही नाही, काही नाही. तिथे बसले.